नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण टेक्नॉलॉजीच्या लेक्चर सिरीजमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली निबंध लेखन बॅच जी आहे त्याला तुम्ही दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्रभरातनं आम्हाला खूप जास्त चांगला सपोर्ट जो आहे तो या बॅचला मिळाला. ओके, आपली जी की बॅच आहे आता फक्त 4 दिवस आपले राहिलेले आहेत आणि म्हणून विद्यार्थ्यांचा फोन अजूनही येत आहेत. तर भाई कसे की मी ऑलरेडी जी फीज आहे म्हणून त्याची 1000 रुपये केलेली आहे. आता तुम्हाला रोज 3 तास द्यावे लागतील आणि जे प्रेडिक्टेबल मी 15-20 असं दिलेले आहेत ते रोज 3-3 4-4 तास वाचा. 4-5 दिवसामध्ये तो संपवण्याचा काय करा तुम्ही प्रयत्न करा. तर आपलं भूषण धूत ज्यांनाही शक्य असेल ना, नाही तर मग नंतर मला की सरांनी माझा शेड्यूल बिघडवला. ओके, तुमच्या नुसार पण कसं आहे, काही ज्या विद्यार्थ्यांनी अजून तयारी केलेली नाही आहे त्यांना अजूनही वेळ आहे. तुम्ही 5, 7, 10 मार्काचं इम्प्रूव्हमेंट आता करू शकता. ते निबंध पाठ करा, Quotes पाठ करा. आता व्हिडिओ बघायला जास्त वेळ नसेल तुमच्याकडे, पण त्याचे डेटा आहे कोटसहित, फॅक्ट फिगरसहित आणि तो पाठ करून तो लिहिण्याचा सराव करा. तर जो भूषण धूत अकॅडमी हा जो ॲप आहे तो ॲप जो आहे तो काय करा, डाउनलोड करून घ्या आणि या ॲपवरतीच तुम्हाला जी ही बॅच आहे ती दिसणार आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर आता आपण जर का पुढे गेलो मित्रांनो तर आपला आज फार महत्त्वपूर्ण टॉपिक जो आपण डिस्कस करणार आहोत that is the uniform civil code. Okay, समान नागरिक संहिता. सध्या प्रेडिक्टेबल टॉपिक्समध्ये हा कसं ते 2-3 वर्षापासून वाटत आहे की हा प्रेडिक्टेबल येईल, अजून तर काही आला नाही. तसे यंदाचे सगळ्यात मोस्ट प्रेडिक्टेबलचे अभिजात भाषेचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यानंतर आपला वन नेशन वन इलेक्शनचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, जे खूप जास्त प्रेडिक्टेबल आहेत. हा मीडियम प्रेडिक्टेबल टॉपिकमध्ये येतो, हा सुद्धा करून जा तुम्ही. एखादी आता युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे तो तुम्ही डायरेक्ट स्टार्ट करता तसं न करता एखाद्या कोट युनिफॉर्म सिव्हिल कोड एखादी स्टोरी बनवा. युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे काय, सर्व जात धर्म सगळ्यांसाठी काय एकच नागरिक संहिता जी आहे ॲज अन इंडियन म्हणून ती असली पाहिजे. तर मी एक स्टोरी बनवलेली आहे. Okay, in a bustling chawl Mumbai. Okay, तर मुंबईची एक चाळ आहे आणि त्याच्यामध्ये मिसेस शर्मा एक हिंदू आहे विडो, एक हिंदू विडो आहे, मिस्टर अहमद आहे तो एक टेलर आहे आणि डिसुजा जो एक टीचर आहे. ओके, हे मिळालेत. ओके, चहा घेत आहेत. ओके, आणि ते युनिफॉर्म सिव्हिल कोडवरती डिस्कस करतायत, बरोबर आहे. हां, मग मिसेस शर्मा काय म्हणते, after my husband died his family took home a common law might protect woman like me. ती म्हणते की माझ्या हजबंडच्या मृत्यूनंतर तिच्या फॅमिलीनी लँड वगैरे घेतली आहे काही. ओके, असं काही तुम्ही टाकू शकता. मग एक कॉमन लॉ असता सगळ्यांसाठी, तर हे माझ्यासाठी सेव्ह झालं असतं. पण मिस्टर अहमद जे ते म्हणतात की but faith guides us life shouldn't be tradition matter. पण म्हणतो की ट्रॅडिशन किंवा आपली फेथ आहे हे पण त्या आयुष्यामध्ये महत्त्वपूर्ण असतात ना. मग डिसुजा म्हणतात my brother couldn't inherit our father's property as a Christian equality sounds fair but what about the identity. तर तो म्हणतोय की माझा भाऊ जो आहे तो माझ्या वडिलांची प्रॉपर्टी इनहेरिट करू शकत नाही, बरोबर आहे, माझ्यासारखं. ओके, त्या मिसेस शर्मा सांगतात, परंतु तो म्हणतो की आपल्या आयडेंटिटीचं काय. मग जेव्हा काही हिटेड डिबेट झाली त्यांच्यामध्ये, डिस्कस चालू होतं की काय युनिफॉर्म सिव्हिल कोड असला पाहिजे की नाही असला पाहिजे, बरोबर आहे. तेव्हा रोहन जो आहे, अहमदचा सन जो आहे, ओके, रोहन आला, ओके, आणि त्यांनी एक पुस्तक आहे, पुस्तक ओपन केलं, torn, okay, waving a torn school book. Okay, teacher says, तो म्हणतो माझे शिक्षक म्हणतात, India's flag is one fabric but each thread keeps its colour, can't law be like that. तो म्हणतो की जो भारत आहे, बरोबर आहे, त्याचं एकाच फॅब्रिकमध्ये बनलेला नकाशा आहे, ओके, आणि त्याचे थ्रेड जे आहेत ते वेगवेगळे कलर आहेत, बरोबर आहे, पण लॉ सुद्धा त्या थ्रेड प्रमाणे असायला नको का, की जरी आपले विविध जात धर्मपंथ असते तरी एक लॉ त्या सगळ्या जात धर्मपंथांना धरून सोबत धरून चालेल, म्हणजेच काय की युनिफॉर्म सिव्हिल लॉ. ओके, तर मग आता नंतर काय म्हणतात, मिसेस शर्मा जे आहेत, ओके, त्या हसल्या, सगळे तिन्ही जण सायलेंट झाले, शर्मा हसल्या आणि म्हणाल्यात, maybe unity isn't about erasing the colour but weaving them stronger. तर ही युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे तुमचा धर्म काही हे होतोय हे नाही आहे, तो म्हणतो त्याचा अर्थ काय आहे, विविंग देम स्ट्रॉंगर. ओके, यातनं आपण एक राष्ट्रीयत्वाची भावना जी आहे ती जागृत करू इच्छितो. मग आता युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल कोट आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोट आहे की Uniform Civil Code is not about uniformity in religion but uniformity in constitutional right. तर कॉन्स्टिट्युशनल राईटची युनिफॉर्मिटी आहे. अगेन एखादा तुम्ही जवाहरलाल नेहरूंचं कोट घेऊ शकता, सध्या नरेंद्र मोदी येते यांचं कोड आहे तो एखादा तुम्ही टाकू शकता. एखाद्या ज्युरिस्ट आहेत फली नरिमन यांचं कोट काय आहे बघा की a nation strength lies in ability to harmonise the differences not to erase them. Okay, तसे मी कोट दिलेले आहेत, यापैकी कुठलेही 2 किंवा 3 वापरायचे आहेत. ओके, आणि पुढं कोट कसे मी तुम्हाला पाठ करण्यासाठी कोट्स, फॅक्ट, फिगर जे आहेत ते सुरुवातीला देत असतो मित्रांनो. पण तुम्हाला जेव्हा तुम्ही यूज करता कोट्स, ओके, जेव्हा तुम्ही यूज करणार तर प्रत्येक पेजवरती एक कोट आला पाहिजे, म्हणजे मॅक्झिमम. आता तुम्ही स्टार्टिंग स्टोरी करता त्या पेजवर कोट लिहायची काही गरज नाही आहे. ओके, त्यानंतर आधी पुढचे 3 पेजवर 3 कोट आले पाहिजेत. तर यापैकी तुम्ही सुप्रीम कोर्टचे काय काय रिकमेंडेशन्स आहेत हे तुम्ही त्याच्यात सांगू शकता. ओके, शशी थरूरचा India's greatness lies in diversity but future depends on the shared justice, तर हे एक चांगलं कोट आहे ते तुम्ही घेऊ शकता. ओके, हां, आता इंट्रोडक्शन आपण घेऊयात. So now what is an introduction of the Uniform Civil Code. तुम्ही असं शकता की India is the biggest democracy in the world. Okay, आणि ही बिगेस्ट डेमोक्रेसी आहे आणि त्याच्यामुळे इंडियाचा रोल खूप विविध गोष्टींना इंडियाने जनरेट केलेल्या, विविध संकल्पना ज्या जगामध्ये आहेत त्या आपल्या डेमोक्रेसीने जनरेट केलेल्या आहेत त्यामध्ये, ठीक आहे ना. हां, मग आता आपण जर याच्यामध्ये बघितलं तर काय इंट्रोडक्शन आहे, Uniform Civil Code is propose to replace the personal laws based on the, काय UCC म्हणजे काय, याला सुरुवात करूयात. What is UCC? The Uniform Civil Code जो आहे तो काय, a proposal to replace the religious laws based on religious scripture with the common set of law governing every citizen in India. That is the Uniform Civil Code. की आपलं जे प्रपोजल आहे लॉ बेस्ड ऑन, ओके, तर त्याच्यामध्ये what is Uniform Civil Code is a proposal to replace the personal laws based on religious scriptures and customs with a common set of law governing every citizen in India. Okay, तर हा म्हणजे UCC आहे. ओके, त्यानंतर आपण जर बघितलं तर तुम्ही हे देऊ शकता की आयडिया ऑफ the UCC काही नवीन नाही आहे. मग ही लॉ कोड कशी संबंधित असतील, Marriages, divorce, inheritance, adoption, maintenance याच्या संबंधित लॉज. ओके, मेनली UCC हे करेल, कारण आपण बघतो ते विविध रिलिजन्समध्ये तलाकची पद्धत आहे ती वेगळी असते वगैरे. आता idea of UCC enriched in the article 44 of the DPSP, तर already directive principle state policies जे आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे.
ओके, हां, त्यात काय म्हणतं की the state shall endeavour to secure the citizens Uniform Civil Code through the territory of India. How implementation of UCC has been continuous issue sparking debate. परंतु म्हणतो की ही डिबेट इमर्ज होतीये कशाबद्दलची? Secularism, religious freedom and national integration. Again UCC बद्दल मित्रांनो दोन्ही भाषेमध्ये पॅसेज येऊ शकतो, इंग्लिशमध्ये सुद्धा आणि मराठीमध्ये सुद्धा. ओके, तर मराठी सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे, आपल्या मराठीच्या सेक्शनमध्ये मराठीमध्ये निबंध आहे. आता हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट जर UCCचा केला तर ब्रिटिश काळापासून ब्रिटिशांची जी पॉलिसी होती डिवाइड अँड रूल, तर त्यांनी पण प्रत्येक लोकांचे कोणाचे रिलिजियस सेंटिमेंट हर्ट होऊ नये, ओके, म्हणून प्रत्येक रिलिजनसाठी पर्सनल लॉज जे आहेत ते थोडे थोडे चेंज बनवलेले आहेत प्रत्येक. ओके, हां, तर पर्सनल लॉज जे आहेत ते रिलिजियस कस्टम्स अँड ट्रेडिशनवर आधारितच त्यांनी ठेवलेले होते. नंतर framer of the Indian Constitution Doctor Babasaheb Ambedkar यांनी सांगितलं होतं की नॅशनल इंटिग्रेशन आणि जस्टिसवरती UCC जी आहे ती इम्प्लिमेंट झाली पाहिजे, परंतु त्याला काही लोकांनी विरोध केला, बरोबर आहे. हां, आणि फंडामेंटल राईटमध्ये न येता UCC जो आहे तो कशाचा पार्ट झाला आपल्या, that is the directive principle state पॉलिसीचा पार्ट झाला. ठीक आहे. Now what is Uniform Civil कोडची गरज काय आहे, what is the need of Uniform Civil Code, need आणि चॅलेंजेस काय काय राहतील त्याच्यामध्ये. ओके, तर पहिलं सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे की जेंडर जस्टिस, महिलांसोबत अनेक असे धर्म आहेत की त्याच्यामध्ये या विविध कॉमन सिव्हिल कोड नसल्यामुळं काय होतं की महिलांबद्दल असं म्हणण्यात जातं की काही दुय्यम वागणूक त्यांना एक देण्यात येते पुरुषांच्या कम्पेअरमध्ये, तर तो एक पार्ट आहे तो बेटर हे होईल जसं आपण बघितलंय. ओके, तर मुस्लिम पर्सनल लॉज आहे, primary argument in favour of UCC हे काय, तर जेंडर जस्टिस आलं पाहिजे, महिलांना समान संधी, जसं पॉलिगॅमी जी आहे ती अलाउड करते कशामध्ये, पर्सनल लॉ मुस्लिम्समध्ये आहे, बरोबर. हिंदूंमध्ये जो हिंदू कोड बिल होता त्याच्यानंतर त्याला अलाउ केलेलं नाही आहे. ओके, हां, तर ही एक डिस्क्रिमिनेटरी वाटते कम्युनिटीसाठी. ओके, आणि त्याच्यामुळे equal right for the woman across the all religion, जर UCC आलं तर वुमनसाठी अख्ख्या भारतामध्ये एकच कॉमन लॉ आहे तो येणार. अगेन नॅशनल इंटिग्रेशनसाठी, ओके, सेन्स ऑफ युनिटी आणि ही डेव्हलप होण्यासाठी याच्यावर नॅशनल इंटिग्रेशनसाठी कॉमन कोड असला पाहिजे. जेव्हा जेव्हा विविध धर्माचे वेगळे कोड होतात तर आपण कुठे डिफरन्शिएट वाटतो त्याच्यामध्ये. अगेन यामुळे लॉ काय होतील, सिम्प्लिफाय होतो, सिम्प्लिफिकेशन ऑफ the law हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नाही तर प्रत्येक कोर्टला सुद्धा प्रत्येक धर्म आहे तर प्रत्येक धर्माच्या नुसार त्याचे लॉज काय त्याला फॉलो करून त्याला जजमेंट द्यावं लागतं, त्या केसेस स्टडी कराव्या लागतात, ही गोष्ट होते. Then secular country इंडियामध्ये, मग असे टाईपचे जर लॉज आले, युनिफॉर्म सिव्हिल कोड आला तर त्याच्यामुळे काय होणार, प्रत्येक रिजनची काय होणार, इक्वालिटी होणार, बरोबर आहे. मग आता नेमकं याच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सीज काय काय आहेत, ओके, वाय चॅलेंजेस काय काय त्याचे, बरोबर, का युनिफॉर्म सिव्हिल कोडला विरोध होतोय, what are the challenges. Okay, आणि दुसरं हे जसे पॉईंट वाईज तुम्ही लिहिल्यापेक्षा मी म्हणलं तुम्ही पॅरेग्राफ फॉर्मॅटमध्ये लिहा, पॉईंट वाईजमध्ये पण लिहून मुलांना मार्क आलेले आहेत, असं काही नाही आहे. पण एखादा जर ट्रॅडिशनल अप्रोचचा टीचर असेल तर तो कदाचित पॉईंट वाईजला, कारण एसे तर तो म्हणलं की पॉईंट वाईज नाही, तर तुम्ही पॅरेग्राफ फॉर्मॅटमध्ये लिहिलं तर चांगलं आहे. ओके, हे तुमच्यावर डिपेंडंट आहे. ओके, हां, मग आता बघा काय आहे चॅलेंजेस काय, तर रिलीजियस सेन्सिटिव्ह. तर इंडिया एक डायव्हर्स कंट्री आहे, इतकं मोठं आहे, प्रत्येक जात धर्म पंथ आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर रिलीजियस फ्रीडम आपण गॅरंटी केली कॉन्स्टिट्यूशनने, मग एखाद्या काही कम्युनिटीना असं वाटू शकतं की हा कशावरती, त्यांच्या धर्मावरती काय आहे, अटॅक आहे. ओके, रिलीजियस सेन्सिटिव्ह कंट्री आहे आपली, आणि त्यातनं धर्मांधता आणखी धर्मांधतेचे पायामुळे स्ट्रॉंग होण्याची पण काय शक्यता आहे. Okay, next, पॉलिटिकल रेजिस्टन्स, ओके, तर काही पार्टी जे अपील करतात मायनॉरिटीच्या, तर त्यांच्यासाठी पॉलिटिकल रेजिस्टन्स जो आहे, ओके, तर तो त्यांच्या थ्रू काय होऊ शकतो, बरोबर आहे ना? हां, तर हे होऊ शकतं. त्यानंतर इम्प्लिमेंटेशन इश्यू, तर आपण करू तर की, पण मग त्याचं इम्प्लिमेंटेशन कशा प्रकारे आपण करणार आहे? इंडिया कल्चरली डायव्हर्स कंट्री आहे, जस्टिस, तर ही एक फार कॉम्प्लेक्स प्रोसेस होणार आहे त्याच्यामध्ये. ओके, हां, आता UCC is non existing biases create, आणि याच्यातनं असं नाही आहे की UCC आलं म्हणजे सगळे इश्यूज जे आहेत सध्या महिला फेस करतायत किंवा बाकी जे फेस करतात त्या पूर्ण रिझॉल्व्ह होतील, असंही काही हे नाही आहे त्याच्यामध्ये. ओके, त्यांना हेल्प होऊ शकते. अगेन लॅक ऑफ कॉन्सेन्सेस आहे. Okay, various religious social groups आहेत, ते आंदोलन करतायत, कोणी सपोर्टमध्ये करतात, कोणी अपोजमध्ये करतायत, तर एक कॉमन कन्सेन्सस नाही, तर तो कन्सेन्सस अजून डेव्हलप होत नाही. तर आता कोणत्या कोणत्या कंट्रीजमध्ये आपण जर काही एक्झाम्पल घेतलं तर, आणि हे जे ज्युडिशियल रिव्ह्यूज आहेत ती प्रोसेस कशी कशी होत गेली आपल्या देशामध्ये, तर त्याच्यामध्ये अनेक केसेस तुमच्या ह्याच्यामध्ये आहेत, पण काही जे फेमस केसेस आहेत की शहाबानो केस आहे. तर शहाबानो केसेमध्ये तुम्ही बघितलं असेल की एक मुस्लिम वुमन आहे का ती जी आहे शहाबानो 1985मध्ये, तर ती काय जर UCC असतं तर तिच्यावरती जो अन्याय झाला होता तो अन्याय झाला नसता. Then again Sharda Mudgal case आहे ऑफ the 1995. तर शारदा मुदगल केस जी आहे, ओके, तर ती सुप्रीम कोर्ट जी आहे त्यांनी पण त्याच्यात सांगितलं होतं की आज आपल्या देशामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड असलं पाहिजे. अगेन ट्रिपल तलाक जजमेंट सुद्धा आलाय 2017चं आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर हे तुम्ही 2-4 केसेस जे आहेत त्या मेन्शन करू शकता तुमच्या याच्यामध्ये. ठीक आहे, हां, जास्त मी डिटेल घेणार नाही कारण वेळ तुमच्याकडे खूप कमी आहे मित्रांनो. ओके, नाहीतर आपण एकदम हे घेतलं होतं, मी शॉर्टमध्ये जो लेक्चर आहे आपलं ते संपवण्याचा प्रयत्न करतोय. ओके, तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही आपली जी काही बॅच आहे त्यातले लेक्चर्स रीड बघा, तुम्हाला नक्की जाणवेल काहीतरी डिफरन्स आहे. ओके, तर तुम्ही हे नक्की रीड करा शेवटच्या 3-4 दिवसांमध्ये, पटापट वाचा, त्याच्यामध्ये निबंध ते लिहा, मला लिहून पाठवलं तरी चालेल, मी तुम्हाला एक त्याच दिवशी जे आहे रिवर्ट बॅक करेल निबंध चेक करून. ठीक आहे, हां, अगेन आता इनसाईट कोणत्या कोणत्या कंट्रीचं इनसाईट आहे, तर एक आहे एक्झाम्पल आपल्याकडे टर्की. आता टर्की खूपच चर्चेमध्ये, बायकॉट टर्की कॅम्पेन. ॲक्च्युली मित्रांनो टर्की हा एक फार फंडामेंटल कंट्री होता, पण तिथे 1920मध्ये सगळे इस्लामिक लॉला रिप्लेस करण्यात आलं. मुस्तफा कमाल जे होते, ओके, ते फादर ऑफ the Turkey म्हणले जाते, त्यांना आतातुर्क म्हणतात. आतातुर्क म्हणजे तुर्कस्तानचं वडील, जसं आपण फादर ऑफ the nation Mahatma गांधींना म्हणतो तसं. ओके, आतातुर्क, तर त्यांनी सगळे लिहिले आणि नंतर त्यातनं तुर्की हा कंट्री जो एक मॉडर्नाइज कंट्री बनला आणि जेंडर इक्वलिटीवरती आला. आता पुन्हा टर्कीमध्ये हा जो एर्दोगन आहे सध्या, तो पुन्हा इस्लामिक लॉज आणण्याचा प्रयत्न करतोय, मुस्लिम एकता, आणि त्याच्यातनं त्यांचं सोशल जे स्ट्रक्चर आहे, सेक्युलर स्ट्रक्चर, ते ढासळू शकतंय त्याच्यामध्ये. तर तुर्कीने प्रोग्रेस का केली, कारण त्यांनी रिलिजियस लॉज बाजूला केले आणि त्याच्या जागी एक मॉडर्न कॉमन कोड आवडला. अगेन फ्रान्स सुद्धा तुम्ही बघतो तर फ्रान्समध्ये सुद्धा कुठले तुम्ही रिलिजियस हे जे आहेत, ओके, तर ते हे करू शकत नाही. आणि फ्रान्स सुद्धा एक सिम्बॉल आहे सक्सेसफुल, त्यांनी सेक्युलरिझम आणि काय इक्वलिटी जी आहे ती काय केलेली आहे, प्रमोट केलेली आहे. आता असे तुम्ही एक दोन एक्झाम्पल्स त्याच्यामध्ये देऊ शकता. ओके, आता वे फॉरवर्ड काय आहे, so what is the way forward काय, सगळ्यात पहिले bridging on dialogues and consensus develop करणे. आपल्या देशात काय होतं, उलट होतं, पहिले डायरेक्ट कायदा आणून टाकतात, नंतर मग म्हणतात की कॉन्सेन्सस डेव्हलप झालं, मग लोक अपोज करतात, काही सपोर्ट करतात, हे होतं.
पहिले काही प्रयत्न झाले पाहिजेत की या कम्युनिटीमध्ये, आता बरोबर आहे हे बोलणं सोपं आहे की कम्युनिटीमध्ये कॉन्सेन्स, काही लोकांचं म्हणणं आहे की कॉन्सेन्स डेव्हलप होऊ शकत नाही अशा याच्यामध्ये, हे डेफिनेटली आहे, पण तरी एक प्रयत्न झाला पाहिजे याच्यामध्ये की कॉन्सेन्स डेव्हलप करणं. काही 5, 7, 8 वर्षाचा कालावधी जो आहे तो सरकारने घेतला पाहिजे की या मुद्द्यावरती विविध रिलिजियस ग्रुप्स आहेत, ओके, कम्युनिटीज आहेत, त्यांच्यामध्ये कॉन्सेन्स डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. काही सिव्हिल सोसायटीज आहेत त्यांना काम दिले पाहिजे, NGOज आहेत की त्याच्या थ्रू आपण या मुद्द्याला कसं काउंटर करूयात. ओके, then gradual implementation, एकदम एकासोबत लॉ आणून हे केल्यापेक्षा हळूहळू याला इम्प्लिमेंट केलं पाहिजे. तर आपण बघतोय की पहिले आता स्टेट्स पण सुद्धा काही लॉ आणते, जसं मला वाटतं उत्तराखंडने आणला होता लॉ, त्यानंतर गुजरातनी पण आणण्याचा प्रयत्न केला UCC त्यांच्या राज्यात. तर असं जर थोडं थोडं गेलं आणि त्यातनं जर का आपण कंप्लीट देशामध्ये एकासोबत लावण्यापेक्षा जर का ग्रॅज्युअल थोडं 2-2, 3 वर्षात एका एका स्टेटनी लावून त्यातनं जर आपण ऑब्झर्व केलं मित्रांनो, तर ते जास्त तो ग्रॅज्युअल इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे इन्स्टेड ऑफ कंटिन्युअसली नॅशनल लेवलला इम्प्लिमेंट केल्यापेक्षा. Then public awareness, yes, लोकांमध्ये अवेअरनेस आणण्याची गरज आहे. ओके, तर लोकांना काय वाटतं, आपल्या देशामध्ये UCC आहे तर हिंदू असेल तर आता UCC पाहिजेच, समान नागरिक संहिता पाहिजेच आपल्या देशामध्ये. आणि जो मुस्लिम असेल त्याला असं वाटतं की भाई काय आहे, नाही UCC नाहीच पाहिजे, त्याच्यामुळे माझं अस्तित्व धोक्यात येणार, असं लोक बळकावण्याचा प्रयत्न करतात. इव्हन यात मी असे काय ऑब्झर्व केलंय की काही लोकांना असं वाटतं, कम्युनिटीमध्ये असं पण जातं की UCC आलं म्हणजे रिझर्वेशन चाललं जाईल. आता माझ्या UCCचा आणि रिझर्वेशनचा काही संबंध नाही आहे, पण लोकांना याबद्दल आपण एज्युकेट केलं पाहिजे, पब्लिक अवेअरनेस निर्माण झाली पाहिजे. ठीक आहे, लिगल रिफॉर्मची गरज आहे. ओके, तर इन्क्लूड आता आपल्या जे रिलिजियस फ्रीडम दिलेले आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, तर त्याला आपल्याला हा तो मुद्दा आडवे येऊ शकतो, त्याला आपण कसं काउंटर करू, तर याला आपण हे केलं पाहिजे. ठीक आहे ना, हां, तर हा मुद्दा आहे. नेक्स्ट, आता कन्क्लुजन कसं मांडायचं, त्याच्यामध्ये जे Quotes आहेत ते तुम्ही मांडणार, काहीतरी Facts अँड फिगर्स देऊ शकता की ट्रिपल तलाक झाल्यानंतर किती पर्सेंट महिलांना त्याचा फायदा झाला, काय झाला, हे तुम्ही त्याच्यात हे करू शकता. सो that is हे. आता जसं ट्रिपल तलाक आहे तर त्याच्या अगेन्स्टमध्येच काही ठिकाणी महिला बसल्या होत्या का, तर का त्या एका रिलिजियस कम्युनिटी बिलॉंग करत होत्या, त्याला अपोज करणार. अरे पण सध्यात मोठा फायदा जर का ट्रिपल तलाक जो बिल आला त्याचा फायदाच त्या महिलांना होणार आहे आणि महिला त्याच्या अगेन्स्टमध्ये बसतायत. म्हणजे that is what की लोकांमध्ये पब्लिक अवेअरनेसच नाही आहे या गोष्टीबद्दल. ओके, त्यांना कुठेतरी पॉलिटिशियन्स थ्रू याच्या थ्रू बहकवलं जातं या मुद्द्याबद्दल, बरोबर ना. तर म्हणून त्यांना अवेअर करण्याची, त्यांच्यामध्ये हे आणण्याची, कॉन्सन्स डेव्हलप करण्याची त्याची गरज आहे. Okay, now what conclusion, how we write the conclusion? Okay, the Uniform Civil Code is a visionary concept that has potential to promote the gender justice, national integration and secularism in India. It's a very good line. Okay. However, its implementation has a careful consideration of the diverse cultural and religious practices in country. By fostering the dialogue, building the consensus, undertaking the gradual reforms, India can move towards the UCC that upholds the principle of equality and justice for all the citizens. Okay. The journey towards the UCC is not just a legal reform, but a step towards the building a more inclusive and equitable society. तुम्ही हे दाखवा की फक्त हे काही लॉ नाही आहे, हाच आहे की एक इन्क्लुझिव्ह सोसायटी जी आहे, सबका साथ सबका विकास याच्याकडे नेण्याची हा जो कन्सेप्ट आहे, ओके, हा असला पाहिजे. फक्त गरज आहे त्याच्याबद्दल एक कॉमन कन्सेन्सस डेव्हलप करण्याची. Okay, right.
ओके, तर विद्यार्थी मित्रांनो असंच आहे. तर मित्रांनो आपला हा जो काही बॅच आहे आपल्या याच्यामधली ही भूषण धूत अकॅडमीमधली निबंध सारांश लेखन भाषांतर खूपच कमी वेळ उरलेला आहे आता तुमच्याकडे, तर ज्यांना पण करायचे असेल ते डाउनलोड करू शकतायत. मी फीसुद्धा कमी केलेली आहे याच्यामध्ये. ओके, हां, तर तुम्ही हे करू शकताय त्याच्यामध्ये. आणि माझं बाकी ज्यांना फ्री लेक्चर्स काही बघायचे असेल किंवा फ्री नोट्स काही बघायचे असतील तर भूषण धूत अकॅडमीचा हा जो टेलिग्राम चॅनल आहे याला तुम्ही जॉईन करू शकता. Thank you विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.